राष्ट्रीय गोकुळ मिशनमध्ये अर्ज करत असताना खूप लोकांचा हा प्रश्न असतो की मला बँकेकडनं लोनच घ्यायचं नाही, मला स्वतःलाच इन्व्हेस्टमेंट करायची, असं करता येतं का? तर हो, असं करता येतं. तरी पण म्हणजे तुम्हाला लोन घ्यायचं नसेल तरी पण पन्नास टक्के ही सबसिडी, साडेसदोतीस टक्के तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि साडेबारा टक्के तरी बँकेकडनं लोन घेणं आवश्यक आहे. ज्याला असं म्हणतो आपण की बँकेकडनं मला लोनच घ्यायचं नाही तरी साडेबारा टक्के घेणं आवश्यक आहे. असं का? तर मला असं वाटतं की प्रोजेक्टची व्हायबिलिटी कितपत आहे याचा अभ्यास बँकेने करावा म्हणून बँकेला मध्ये घातलं असेल असं दिसतं. पण अशा केसेसमध्ये जिथं मी स्वतः पैसे टाकणार आहे, आता थोडंसं की समजा चार कोटीचा प्रकल्पामध्ये दोन कोटीची सबसिडी आहे, साडे सदोतीस टक्के तुमची आणि साडेबारा टक्के जे आहे ते बँकेचे, असं जर आपण गृहीत धरलो तर साडेबारा टक्के चाळीस पन्नास लाख रुपये बँकेचे, दीड कोटी तुमचे, तर त्या दीड कोटीचा प्रूफ आपल्याला अर्ज करावा लागतो. उद्या बँकसुद्धा ते मागते, हे लक्षात ठेवा गोकुळ मिशनमध्ये. धन्यवाद मित्रांनो, आवडलं तर लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब.